इयत्ता आठवी NMMS आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना, स्कॉलॅस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट SAT, शालेय क्षमता चाचणी पेपर 2, विषय इतिहास भाग 1. स्वरूप: प्रत्येक प्रश्नाखाली चार पर्याय दिलेले असतात. त्यापैकी योग्य पर्यायाच्या अंकाला उत्तराच्या ठिकाणी गोल करायचे असते. इतिहास या विषयावर पाठ्यपुस्तकाच्या अभ्यासक्रमावर आधारित प्रश्न क्रमांक 36 ते प्रश्न क्रमांक 70पर्यंत असे एकूण 35 प्रश्न विचारले. प्रश्न 36वा, खालील कोणता पर्याय क्रमांक राष्ट्रीय सभेच्या चतुर्सूत्रीमध्ये मोडत नाही? पर्याय 1 स्वराज्य, पर्याय 2 स्वदेशी, पर्याय 3 राष्ट्रीय शिक्षण, पर्याय 4 समता. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 समता. प्रश्न क्रमांक 37वा, कोणाच्या नेतृत्वाखाली विधानसभेवर मोठा मोर्चा निघाला? पर्याय 1 SM Joshi, पर्याय 2 सेनापती बापट, पर्याय 3 प्र. के. अत्रे, पर्याय 4 केशवराव. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 सेनापती बापट. प्रश्न 38वा, गुजरातमध्ये दादरा आणि नगर हवेली वसाहती मुक्त करण्यासाठी कोणते दल उभारले? पहिला पर्याय आझाद गोमंतक, दुसरा पर्याय ऑपरेशन पोली, तिसरा पर्याय तुफान सेना, चौथा पर्याय आझाद हिंद सेना. याचं बरोबर उत्तर आहे आझाद गोमंतक, पहिला पर्याय. प्रश्न 39वा, गोवा मुक्ती समिती तुकड्यांमध्ये कोण सहभागी नव्हते? पहिला पर्याय ना. ग. गोरे, दुसरा पर्याय सुधीर फडके, तिसरा पर्याय पीटर अल्वारिस, चौथा पर्याय महादेव शास्त्री जोशी. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 सुधीर फडके. प्रश्न 40वा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जानेवारी 1920मध्ये कोणते पाक्षिक सुरू केले? पहिला पर्याय बहिष्कृत भारत, दुसरा पर्याय जनता, तिसरा पर्याय मूकनायक, चौथा पर्याय प्रबुद्ध भारत. याचं बरोबर उत्तर आहे तिसरा क्रमांक मूकनायक. प्रश्न क्रमांक 41वा, भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील कालिकत बंदरात पोहोचणारा पोर्तुगीज खलाशी कोण? पहिला पर्याय वास्को the gamma, दुसरा पर्याय कोलंबस, तिसरा पर्याय बार्थोलोम्यू डायस, चौथा पर्याय लिओनार्दो the Vinci. याचं बरोबर उत्तर आहे उत्तर क्रमांक 1 वास्को the gamma. प्रश्न क्रमांक 42वा, भारतीय नेते एकमताने राज्यघटना तयार करू शकत नाहीत असे कोण म्हणाले? पहिला पर्याय बार्कनहेड, दुसरा पर्याय सॉन्डर्स, तिसरा पर्याय पंडित नेहरू, चौथा पर्याय महात्मा गांधी. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 बार्कनहेड. प्रश्न 43वा, मुंबई येथे झालेल्या नौसैनिकांच्या उठावात मध्यस्थी करणारे नेते कोण? पहिला पर्याय सरदार वल्लभभाई पटेल, दुसरा पर्याय जवाहरलाल नेहरू, तिसरा पर्याय सुभाषचंद्र बोस, चौथा पर्याय मौलाना अब्दुल कलाम आझाद. याचं बरोबर उत्तर आहे तिसरा क्रमांक पर्याय सुभाषचंद्र बोस. प्रश्न 44वा, पुढील घटनांचे योग्य कालानुरूप असलेला पर्याय लिहा. पहिला पर्याय मुंबईतील गिरणी कामगारांचा संप, दुसरा पर्याय बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना, तिसरा पर्याय ऑल इंडिया वुमेन्स कॉन्फरन्सची स्थापना, चौथा पर्याय भारतात साम्यवादी पक्षाची स्थापना. पर्याय उत्तराचे पर्याय 1, 1 3 2 4. उत्तराचं पर्याय 2, 2 4 3 1. उत्तराचं पर्याय क्रमांक 3, 2 1 3 4. उत्तर पर्याय क्रमांक 4, 3 2 1 4. बरोबर उत्तर आहे क्रमांक 3.
प्रश्न क्रमांक 45वा, 8 ऑगस्ट रोजी कोणी मांडलेला भारत छोडो छोडो भारत ठराव बहुमताने मंजूर झाला? पर्याय क्रमांक 1 पंडित जवाहरलाल नेहरू, दुसरा क्रमांक मौलाना आझाद, पर्याय क्रमांक 3 जयप्रकाश नारायण, पर्याय क्रमांक 4 SM Joshi. उत्तर आहे पहिला पर्याय पंडित जवाहरलाल नेहरू. प्रश्न क्रमांक 46वा, राज्यसभा निवडणुकीसाठी वयाची किती वर्षे पूर्ण असावी लागतात? पहिला पर्याय 18, दुसरा पर्याय 25, तिसरा पर्याय 30, चौथा पर्याय 35. याचं उत्तराचा क्रमांक आहे पर्याय क्रमांक 3, 30 वर्षे. प्रश्न 47वा, महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? पहिला पर्याय 288, दुसरा पर्याय 250, तिसरा पर्याय 78, चौथा पर्याय 29. याचं उत्तर आहे बरोबर पहिला पर्याय 1, 288. प्रश्न 48वा, खालीलपैकी चुकीचे विधान कोणते? पहिला पर्याय राष्ट्रपती नामधारी प्रमुख असतात, दुसरा राष्ट्रपती तिन्ही दलाचे सर्वोच्च प्रमुख असतात, तिसरा राष्ट्रपती भारताचे सर्वोच्च प्रमुख नसतात, चौथा राष्ट्रपती होण्यासाठी वयाची 35 वर्षे पूर्ण असावी लागतात. तर पर्याय क्रमांक 3, राष्ट्रपती भारताचे सर्वोच्च प्रमुख नसतात. प्रश्न 49वा, महासागरीय कवच प्रामुख्याने टिंबटिंब या मूलद्रव्याने बनला आहे. पहिला पर्याय सिलिकॉ व मॅग्नेशियम, दुसरा पर्याय निकेल व आयर्न, तिसरा सिलिका व अल्युमिनियम, चौथा सिलिका व निकेल. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सिलिका व मॅग्नेशियम. प्रश्न 50वा, महासागर तळरचनेचा योग्य क्रम लावा. पहिला भूखंडमंच, दुसरा सागरी मैदान, तिसरा सागरी गती, चौथा खंडात उतार. पर्याय क्रमांक 1 A B C D, पर्याय क्रमांक 2 A C B D, पर्याय क्रमांक 3 A B D C, क्रमांक 4 A D B C. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 A D B C. प्रश्न 51वा, खालीलपैकी कोणता प्रवाह शीत प्रवाह आहे? पहिला ब्राझील प्रवाह, दुसरा ओयाशिओ प्रवाह, तिसरा गल्फ प्रवाह, चौथा सोमाली. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 ओयाशिओ प्रवाह. प्रश्न 52वा, खालीलपैकी कोणते क्षेत्र सार्वजनिक सेवा गटात येते? पहिला रुग्णालय, दुसरा टपाल कार्यालय, तिसरा शाळा, चौथा 1 2 3 बरोबर. याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 1 2 3 बरोबर. शालेय क्षमता चाचणी SAT मध्ये पाठ्यपुस्तकातील घटकावर आधारित प्रश्न विचारले जातात, म्हणून जास्तीत जास्त वेळा पाठ्यपुस्तक वाचा. तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये अशाच एक नवीन घटकासह. तोपर्यंत वाचत राहा, अभ्यास करत राहा, आशय समजून घेत राहा. हा भाग कसा वाटला कॉमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. धन्यवाद.